धार्मिक स्थळांच्या विकासासाठी राज्यातील पवनार ते पत्रादेवी या महाराष्ट्र ते गोवा हद्दीपर्यंतच्या शक्तिपीठ महामार्गाला शासनाने मान्यता दिली आहे. मात्र या महामार्गाला सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातून टोकाचा विरोध होत आहे. त्यामुळे आता हा महामार्ग जत तालुक्यातून व्हावा अशी बहुसंख्य नागरिकांची मागणी होत आहे. हा राष्ट्रीय शक्तिपीठ महामार्ग जत तालुक्यातून गेल्यास दुष्काळी तालुक्याचे नंदनवन होणार आहे. हा मार्ग पंढरपूर तीर्थक्षेत्रातून पुढे सांगोला तालुक्यातील संगेवाडी, कमलापूर मार्गे जात आहे. पुढे सांगली जिल्ह्यातील काही गावात या महामार्गाला विरोध होत असल्याने जतच्या विकासासाठी या राष्ट्रीय महामार्गात जतचा समावेश करण्याची मागणी नागरिकांची आहे. सांगोला तालुक्यातील कमलापूर येथून आलेला हा मार्ग संगेवाडी, वाडेगाव, जवळा आणि तेथून जत तालुक्यातील सिंगनहळ्ळी, वाळीखिंडी, हिवरे, बाज, अंकले, कवठेमहांकाळ तालुक्यातील रांजणी, धुळगाव, मिरज तालुक्यातील सलगरे, आरग, बेडग, नरवाड, विजयनगर, म्हैसाळ आणि कोल्हापूर जिल्ह्यातील कुरुंदवाड, हुपरी, कागल, MIDC, Ajara ते पत्रादेवी असा महामार्ग असावा अशी मागणी नागरिकांची आहे. यासाठी कमीत कमी भूसंपादनसुद्धा होत आहे. या नियोजित राष्ट्रीय शक्तिपीठ महामार्गावर रांजणी येथील जिल्ह्यातील सर्वात मोठा ड्रायपोर्ट केंद्र सरकारच्या प्रस्तावात आहे. त्यामुळे हा प्रकल्प शक्तिपीठ महामार्गावर येऊ शकतो. आदमापूरचे प्रसिद्ध श्री संत बाळूमामा मंदिर, चिंचणी येथील श्री मायाक्का देवी, जत येथील श्री अंबाबाई, बनाळीची श्री बनशंकरी, आरेवाडी येथील श्री बिरोबा मंदिर या प्रसिद्ध तीर्थक्षेत्रांचा समावेश होऊ शकतो. सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यातील शक्तिपीठ महामार्गाला विरोध पाहता जत, कवठेमहांकाळ या दुष्काळी भागातून या महामार्गाचा समावेश व्हावा अशी नागरिकांची मागणी आहे.